25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: अनुराधा super speciality I hospital, Mhasoba gate, अग्रणी मेगामॉल, पहिला मजला, NT Patil Nagar, Kavathemahankal. संपर्क 02341222900, मोबाईल 9272104041.
miraj शहरातील शोएब काझी याची टोळी दोन जिल्ह्यातून 1 वर्षासाठी हद्दपार. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर पोलिसांची मोठी कारवाई. sangli जिल्ह्यातील miraj शहर police ठाण्याच्या हद्दीतील शोएब काझी याच्या टोळीस sangli व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून 1 वर्ष कालावधीकरिता हद्दपार करण्याचे आदेश police अधीक्षक संदीप घुगे यांनी पारित केले आहेत. miraj शहर police ठाण्याच्या हद्दीतील गुन्हेगार शोएब उर्फ मोहम्मद युसुफ काझी याच्यासह मतीन उर्फ साहेब पीरचलन मलिक काझी, अक्रम मोहम्मद काझी, रमेश अशोक कुंजिरे, असलम मोहम्मद काझी, अजम मोहम्मद काझी, अल्ताफ कादर रोहिले, मोहसिन कुंडीबा गोदड सर्वजण राहणार miraj परिसर या टोळीच्या विरोधात बेकायदेशीर जमाव जमवून गर्दी, मारामारी, धार्मिक भावना दुखावणे, नुकसान करणे, गंभीर दुखापत करणे, अग्निशस्त्र व घातक शस्त्र बाळगणे, खुनाचा प्रयत्न करणे, चोरी करणे, खंडणी मागणे, फसवणूक करणे, अनुसूचित जाती जमातीमधील लोकांना जातीवाचक शिवीगाळ करून त्यांचा अपमान करून स्त्रीचा विनयभंग करण्याच्या उद्देशाने त्यांच्यावर हमला करणे, जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, सार्वजनिक उपद्रव करणे, लोकसेवकांनी दिलेल्या आदेशाचा भंग करणे, गृह अतिक्रमण करणे, दरोडा टाकणे असे विविध गुन्हे या टोळीविरुद्ध दाखल आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ऍडमिटची गरज नाही. पोटविकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठे महांकाळ.